सर्वांना सकाळ सकाळ गुड मॉर्निंग. तर नवीन वर्षाच्या सर्वांना तुम्हाला शुभेच्छा. नवीन वर्ष चालू आहे, आज एक तारीख आहे, तर सर्वांना शुभेच्छा. आणि नवीन वर्षाचं म्हणजे रात्री तर एकदम दोन हजार चोवीसला बाय बाय करूनच वाटा लावली व्यवस्थित. कार्यक्रम होते काल रात्री आपली इथं भरपूर, आम्ही टाईम जागलो तर रात्री अकरा वाजले होते, की नाही सगळे ही.
हम्म.
आणि दुकान बी चालू होतं आपलं. सकाळ उठायला उशीर, नवीन वर्षाचं उशीर झाला पण चांगलं झालं. चला नवीन वर्षाचं आता दीपाला ना.
बाय. आणि आपला बर्थडे पाच तारखेला आहे आणि अॅनिव्हर्सरी तेवीस तारखेला आहे.
हां तेवीस तारखेला ह्या महिन्यात सगळं आपलं दोन्ही बी का आपलं शॉर्टकटमध्ये घरातले घरातच आपलं कार्य हे करायचं, म्हणजे काय आणायचं ते आणायचं, छोटासा हे करायचं.
करायचं अॅनिव्हर्सरीला एक हे आणा घड्याळ.
काय अॅनिव्हर्सरीला काय आणायचं? ठीक आहे. आता बड्डेला तुला गिफ्ट दिलंय ड्रेस, आणि हे बघू मग त्याला एक गटाळा देईन, चालेल.
अॅनिव्हर्सरीला घड्याळ.
ओके.
आता लय दिवस झाले खराब झाले घड्याळ.
हां हां.
खराब नाही झालं, चांगलं आहे.
दीपाली मला हे बांधणार नवीन वर्षाचं काय बांधते ते एक धागा बांधतात, काय देवाच्या नावाने सुखरूप राहावा, काय राहावा, काय काय म्हणते ते,
धागा ए हे का देवाचं आहे, देव देवाचं देवाच्या सीधा बांधते तर पण
हां काहीतरी देवाच्या नावानेच बांधलं पाहिजे ना, चांगलं राहावा काय राहावा असं असं म्हणतोय ना मी. म्हणजे म्हणजे माघारी नाही बोलावा, दीपाला अडवून म्हणजे परेशान नाही करावं, असं काय आहे का नाही? हां नवीन वर्षाचं असं आहे ना.
हम्म मला दाश पप्पांना जपावं म्हणून बांधते हे दोरा, नाही तर
मग तेच मी म्हणलंय की कशामुळं बांधते म्हणलं. तर पहिला एक दोरा होता तो बी जुना झालता, आपल्या दुकानात बी अशी दोरी आणली होती, पण चला एक नवीन वर्षाचं एक असं बांधलं आपल्याला छान वाटतं म्हणून मला एक बांधू तुझ्या हाताने, नाहीतरी मला बांधता बी येत नाही. त्याच्या सर म्हणलं कोणत्या तरी एखाद्या देवाच्या नावाने बांधलेला बरा असतो.
दिलं.
असं थोडंसं एक बोट गेलं पाहिजे असं करायचं सगळ्यांचं.
बस काय एवढं
हां तसंच बस, ओके. तसं बांधलं मी पेट बी राहतं व्यवस्थित राहतं. तर दीपाने मी सेम टू सेम बांधलाय, दीपाला पण आवडतो आणि मला पण आवडतो बांधायला. आणि चांगले देवाच्या ठिकाणी गेलो आम्ही बांधत असतो. आणि ऑलरेडी आता तर काय झालं, दुकानात आम्ही शिकायला आणल्यामुळे आता दोघांनी बांधलेत. पहिला होता तो बांधलेला चांगला होता, पण तो पण आता खराब झाला.
केसाळ प्राणी रे
<laughs> अयो सुटायचं ते थोडं खिटून नव्हतं बांधायला रे.
नाही सुटत. अहो लय मोठं लय गाठ नाही त्याला आतमध्ये.
मग ठीक आहे, आता सुटलं ना तर लय अवघड मेमरी, मग काय नाही
हो कसलं होतं हे बघ माझं कसलं झालंय ते लांब लांब धागे सोडल्यामुळे.
कशामुळे. अरे त्याला असं, अरे ते काय लागतं माहिती का, पोळायचं असं गरम करून पा असं नाही का, मग ते सुटत नाही. हे इथून किती आहे, पाच किलोमीटर असेल ना अंतर.
हम्म हम्म
बरं ठीक आहे, पाच किलोमीटर अंतर आहे गाव आहे तिच्या बहिणीचं. तर <laughs> चालली तिच्या बहिणीपाशी सोडतो, म्हणजे माघारी येईल ती. आणि का बड्डे कधी तुझा? आज आज किती तारीख आहे?
पाच तारखेला. आज आहे किती? एक तारीख.
एक तारीख. हां आज नवीन वर्ष. हां हां चार पाच.
दोन तीन चार पाच.
बरं काय बड्डेला काय देऊ का तुला, म्हणजे आणून काय देऊ का गिफ्ट काय देऊ का?
विचारायचं असतं का ती बायकोला?
ते मग यार गिफ्ट काय कवर आणावं गिफ्ट कवर, तुम्हाला किती गिफ्ट दिलं तर कमीचे.
हे विचारायचं नसतं.
ड्रेसच आणला, कालच ड्रेस आणलाय ना, आता आणलाय ना तोच गिफ्ट.
आता आणलं तेच गिफ्ट, जाऊन द्या जाऊन द्या ते तुमच्या.
हा मोकार खर्च कशाला. हा तीशी तीशी गेलं की साडी घेऊन आलो, त्यानंतर अगोदर साडी, अरे किती ग खर्च.
त्यांना हजार रुपयाचा झालाय ना आता, पाचशे रुपयाचा ड्रेस, पाचशे रुपयाची साडी, हजार रुपयाचं गिफ्ट दिले ना, अजून काय पाहिजे?
हा साडी. हा हा अजून काय पाहिजे?
नको आता, बस झालं.
नको ना, सेम टू सेम.
नको नको मला नको आता.
हात आता हा हाताचं सेम टू सेम. ओके.
ईशा ईशा
अयो कुठे तुझं?
असं कर ना, हात कर ना तुझा, मग दिसेल.
ऐशा. हं. पी. हम्म.
Same to same, same to same. पण नाव कुठे?
मला एक घड्याळ घ्यायचं.
नाव कुठे?
हा?
नाव दिसतंय का? नाव बघू.
हा. मला एक मोराचा पिसारा काढायचा होता.
उलट दिसतंय याच्यात नाव.
हा, मला मोराचा पंख काढायचा होता.
मोराचा पंख काढा ना, काढा काढा मस्त.
तर काढणार इथं असं मस्त भारी मोराचा पंख काढ.
नाव काय टाकलेलं आहे?
सचिन. ते जे सारखंच झालं आहे ना पण.
सचिन. जेवण झालं ना? येस, जेवण झाले.
हा, त्याचं येस करावं लागणार असं गोल त्याला, असं गोल काहीतरी करावं लागणार येस.
हम्म, हा गोल करावं लागेल, बरोबर आहे.
ते कुणी म्हणते जे ठीक आहे, मग ते असं जेवणी वाटतंय ना.
जे वाटतंय. हा हा हा. कुणी काढली रांगोळ? तो काढली. एवढी भारी आहे तुला?
हा.
कधी शिकली तू रांगोळ काढायचं?
पहिलं तर शिकले होते.
पहिली होती तेव्हा?
हा.
काय काय लिहिलंय ती?
Happy new year.
Happy new year, नवीन सालाची रांगोळ. चल शाळेत जायचं, चल. काय नाही ती उगाच वायर. चल शाळेत जायचं, चल. काय माहित नाही, पप्पाला विचार मोठ्या. चल
पप्पा, ए पप्पा,
चल, जा पप्पाकडे घेऊन जा.
ते लाईट चेक करायचं.
चल बालवडी जायचं, चल. झाली काढून आता
हा, थोडं राहिली.
थोडं लय यार तू ती रांगोळी तू नको शाना, लय शाना लागा तू. चल चला आता आम्ही निघलो. तर निघलो म्हणजे मी तर आष्टीला चाललोय, पण अं, दीपाला सोडायचं तिच्या बहिणीकडे. बघू तिचं आवरलंय का. ए यार, तो डबा बांधला का नाही? का नाही बांधला? बरं ठीक आहे, चल आवरून घे बरं टपक सगळं. हा आवरलंय सगळं.
शिळी काय नाही करायची कुत्रे बित्रे आहे.
हा ते सा साबण वगैरे वर ठेव, ते शेळ्या सुटल्या खात्यात.
कुत्रे शिळी काय नाही करायच्या आल्या, शिळी काय नाही करायची कुत्रे
हा बाई ना पुढं बाईला सांगू ना.
सांगितलंय बाईला.
हा सांगितलंय बाईला.
हम्म.
चल मग राहू दे, बाई तोर पुढं. ते काय झालंय, कुत्रे बिले यायला लागले आता ना. तर आता समोर कुणीच नाही, त्यापेक्षा न- तिथं नाही आपल्या ह्याच्यात बांध ना, शेडमध्ये बांध ना तिथं, तिकडं आतमध्ये म्हणजे काही नाही. बांध एखाद्या अँगलला बांध अलीकडं, फक्त मारामारी नाही केलं पाहिजे. दीपाली शिळी बांधायला गेली, जायचंय उशीर होतोय, तो तो काम वाढत.